आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कमळी आणि निंकीचा स्टॉल जो मोदकांचा असतो तो सुपर डुपर हिट चालू असतो आणि म्हणूनच अनिकाच्या मैत्रिणीला आणि अनिकाला या सगळ्याचा त्रास होऊ लागतो. अनिका आता मैत्रिणींना म्हणत असते की हे काय, आपल्याकडे तर काहीच गर्दी नाही आहे, सगळेजण त्या कमळीकडे जात आहेत, आपल्याकडे सुद्धा स्टॉलवर गर्दी असायला हवी. आता ती जोरजोरात आवाज करायला सांगते. मग आता यासुद्धा तिच्या मैत्रिणी अगदी एखादा सेल लागल्याप्रमाणे जसा आवाज देत असतात, जसं की जसं आपण काहीतरी विकत आहे तसं जोरजोरात आवाज देतात. तर अनिकाला हे चीप मार्केटिंग बिलकुलही आवडत नाही. अनिका त्यांच्यावर ओरडते आणि म्हणते की हे काय करताय तुम्ही. तर दुसरीकडे मात्र आता नयनतारा आणि त्याचसोबत अन्नपूर्णांना भेटण्यासाठी काही बायका तिथं आलेल्या असतात आणि त्या मात्र ऋषीसमोर बोलत असतात, आम्हाला नयनतारांना भेटायचं आहे पण आम्हाला नेमका उशीर झाला त्यामुळे आमची भेट होऊ शकली नाही, असं देखील त्या बोलत असतात. इकडे साहेबाकडे स्केच असतं, ते स्केच ना प्रत्येकाच्या हातातून वेगवेगळ्या ठिकाणी जात असतं. साहेबा म्हणतो की हे स्केच तर मला तिथे भेटलं होतं, हे घ्या. दुसरीकडे मात्र आता कमळी जी आहे ती मात्र बघत असते आणि तिला समोरूनच येताना आता तिथे उभे असलेले श्रीकांत दिसतात. दुसरीकडे जानूसुद्धा आता या कार्यक्रमाला आलेली असते. खरं तर जानू त्या पंडितने बोलवलेलं आहे आणि म्हणूनच सिंगिंगच्या कार्यक्रमाला आलेली असते. विश्वाला ती म्हणत असते की विश्वा, मला खूप जास्त भीती वाटते. त्यावर विश्वा मात्र तिला शांत करत असतो आणि प्रत्येक ठिकाणी हा जयंत असेलच असं नाही ना, तू का बरं टेन्शन घेतेस, तू काळजी करू नकोस, असं बोलून तो आता तिला शांत करत असतो. आणि त्याच वेळेला आता जानू म्हणत असते की तरीसुद्धा मला ना खूप जास्त टेन्शन आलंय, मला कळत नाही मी काय करू ते. मग आता विश्वा आणि जानू दोघंही जण तिथे जातात. तर समोर ना चुलीवरची मिसळ, इथे आता भावनाचा स्टॉल सुरू असतो. भावनाचा स्टॉल उत्तम सुरू असतो. आनंदी कुठे आहे असं देखील आता सिद्धू विचारतो. अहो आनंदी ना ती आईकडे आहे तिच्या स्टॉलवर, असं देखील आता भावना ही सिद्धूला सांगू लागते. दुसरीकडे आता नयनतारा आणि त्यासोबत अन्नपूर्णा यांचा हा सोहळा असतो आणि त्यांच्याकडे ना आता काही गेस्टसुद्धा आलेले असतात. नयनताराचं खास welcome आणि तिच्याबद्दल चार शब्द अन्नपूर्णा बोलते. मग नयनतारासुद्धा अन्नपूर्णाबद्दल बोलून आता तिलासुद्धा खूप छान वाटत असतं, कारण अन्नपूर्णाने सुद्धा खूप कमी वयामध्ये त्यांचा बिझनेस हा मोठा केलेला होता. ऋषीसुद्धा अन्नपूर्णांचं कौतुक करतो. आता इकडे स्केच हवं असतं, पण ते स्केच जे आहे ते मात्र अन्नपूर्णाकडनं काढून घेतलं जातं. खरं तर अन्नपूर्णाला ते स्केच हवं असतं आणि त्याचसाठी तिची धडपड सुरू असते. जानू आता इथे आलेली असते. जानू आता सुद्धा पदराआड लपत असते, कारण तिला आता तिथे प्रमुख पाहुणे म्हणून आलेला हा जयंत दिसतो. जयंत दिसल्याबरोबर जानूला कळत नसतं की काय करावं. जानू खूप जास्त घाबरते आणि डोक्यावर पदर घेऊन आता ती लपत असते, कारण आता तिला काही झालं तरी स्वतःला वाचवायचं असतं, स्वतःचं रक्षण करायचं असतं.
आणि त्याचसाठी आता ती ठरवते की इथं थांबून उपयोग नाही, इथून आता आपल्याला निघायला हवं. तर जयंतसुद्धा त्याच दिशेने यायला निघालेला असतो. जयंतलासुद्धा लांबून असं वाटत असतं की कोणाला तरी आपण पाहिलेलं आहे आणि म्हणूनच तो इकडे तिकडे बघतच पुढे येतो. आणि त्यानंतर ऋषी त्याला आता प्रमुख पाहुणे म्हणून त्या कार्यक्रमाला घेऊन जातो आणि सगळ्यांसमोर त्याची ओळख करून देतो. तोच त्याच वेळेला ऋषीलाही म्हणत असतो की थांबा, मी इथे कोणाला तरी पाहिलं आहे ओळखीचं. दुसरीकडे आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो म्हणून वाणाचं सामान आणलेलं असतं आणि ते वाणाचं सामान ना ह्या दोघीही जणी मायलेकी अगदी हात लावून लावून पाहत असतात. मग आता कामिनी ही जी आहे ती मात्र तिच्या गळ्यात मंगळसूत्र नाही आहे, तरीसुद्धा कामिनी इकडे तिकडे बघत असते आणि कामिनी सगळ्याला हात लावते. त्यामुळे त्या बायकांनी आता खूपच जास्त गोंधळ गडबड सुरू केलेली असते. आणि जेव्हा बायका ह्या सगळ्याचा गोंधळ गडबड करत असतात ना तेव्हा मात्र तिथे कमळी येते आणि कमळी जी आहे ती मात्र आता योग्य ती जागा म्हणजे सगळ्यांच्या समोर आता ती म्हणत असते की तुम्हा बायकांचं काय चाललंय, म्हणजे स्वतःच तुम्ही बायका ज्या आहात ना त्या आपल्या बायकांना कमी लेखता. अरे गळ्यात मंगळसूत्र म्हणून नाही झालं म्हणून काय झालं, आणि आज मकर संक्रांतीचा सण आहे म्हणून प्रत्येक बाईला हिणवायला पाहिजे असं नाही ना. एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीला समजून घेऊ शकते हेही विसरताय का, असं बोलूनच ती सुनावत असते. अन्नपूर्णाला सुद्धा कमळीचं बोलणं वागणं पटतं. कमळीचं आता अन्नपूर्णा कौतुक करत असते आणि खरंच गं तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे बघ मुली, तू खूप जास्त हुशारीने ह्या सगळ्या गोष्टी सावरून घेतल्या आहेस आणि मलाही तेच बरं वाटतं की तू एवढ्या हिमतीने एवढ्या सगळ्या गोष्टी कशा काय सावरून घेऊ शकतेस. खरंच ना तुला दाद द्यायला हवी असं देखील आता बोलून तिचं कौतुक केलं जातं. ज्या वेळेला एवढं सगळं कौतुक केलं जातं तेव्हा खूप जास्त रिलॅक्स ना इकडे मात्र आता कमळीला वाटत असतं. मात्र आता अनिका थोडी डिस्टर्ब असते. तिला असं वाटतं की तिच्या आजीच्या आवडीची जर ही होऊन बसली तर, म्हणूनच आता थोडी डिस्टर्बही ती असते. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं इकडे मात्र आता कमळी जी आहे ती इकडे तिकडे बघत असते आणि दुसरीकडे आता भावना ही सिद्धूशी बोलत असते आणि सिद्धूला म्हणत असते की तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळ्या काही गोष्टी बघते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. दुसरीकडे अनिका जी आहे तिचा काही बिझनेस होत नसतो आणि तिला असं वाटतं की आता आपल्या स्टॉलवरचे सगळे काही जे आहेत ते मोमोज संपले आहेत असंच तिला वाटतं आणि म्हणूनच ती बोलते की काय झालं, मोमोज संपले आहेत का? नाही नाही मोमोज तर संपले नाही आहेत, मग तू का सांगितलं? अरे पेपर संपलाय ना म्हणून सांगितलं असं आता ती म्हणत असते. मग काय पेपर संपलाय म्हणून आता काय आपण द्यायचे नाहीत का मोमोज? आणि त्याच वेळेला ती तिकडनं धावपळीने जात असते प्लेट्स आणायला. तेवढ्यातच तिच्यासमोर रवी येतो. रवीला बघून ती चिडते आणि म्हणते की काय आज माणसं दिसतायत ना भली भलती सलती, असं बोलूनच ना ती आता त्याच्याकडे बघत असते आणि ती त्याला सांगते की मी दाढीवाल्या माणसाला बघितलं आहे. इकडे आनंदी आणि तिच्या वडिलांचीच म्हणजे श्रीकांतशी भेट झालेली असते. पण आनंदी एवढ्या मोठ्या दाढीवाली मिशा असलेल्या माणसाला बघून खूप जास्त घाबरते. पण आनंदीला बघून ना आता ते कडकडून मिठी मारतात, कारण कित्येक वर्षानंतर आता त्यांना त्यांची मुलगी दिसलेली असते. लांबून हे सगळं रवी पाहतो, पण रवी विचार करतो की आता पुढे जाऊन उपयोग नाही, कारण तिथे सिद्धूही आहे. कारण सिद्धूने आता श्रीकांतची कॉलर धरलेली असते आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला हात लावायची, असं देखील आता तो बोलत असतो. आणि त्याच वेळेला आनंदी तिकडनं पळून गेलेली असते आणि त्याच वेळेला आता श्रीकांत आणि सिद्धू यांच्यामध्ये वादावाद होत असतात. तर दुसरीकडे मात्र आता ही कामिनी जी आहे ते चित्र पाहते आणि त्याच्या वेळेला तिला समजतं की हे ते स्केच आहे, मला आता हे स्केच ना इकडनं पळवावं लागेल, नाही तर ते अन्नपूर्णाच्या हाती लागू शकतं, असाच विचार आता ती करत असते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं, इकडे मात्र आता आनंदी गेलेली असते. आनंदी ह्या सगळ्या गोष्टी जाऊन सांगू लागते आणि आनंदी आता ह्या सगळ्या गोष्टी सांगत असते ना तेव्हा म्हणते की तिथे एक मोठे दाढीवाले काका होते आणि त्यांनी ना मला हात लावायचा, मला पकडायचा प्रयत्न केला, पण त्यांचा टच हा बॅड टच नव्हता, म्हणूनच मला एवढं काही वाटलं नाही, पण त्यांच्या ना डोळ्यात पाणी आलं होतं. हे सगळं ऐकूनच ना खूप मोठा धक्का ना आता बसतो. मग आता भावना म्हणते मग त्यांना आपण सॉरी तर बोलायला हवं ना, म्हणूनच आता सॉरी बोलायला दोघीही जणी पुन्हा त्या स्थळावर जातात. कमळी आता लांबूनच हे सगळं पाहत असते. कमळी विचार करते की नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे, म्हणूनच कमळी खास करून तिथपर्यंत पोहोचलेली असते. तो स्केच आर्टिस्ट असतो ना तो मात्र कसाबसा तिकडनं पळ काढतो, कारण त्याला आता तिथे जास्त टाईम थांबावंसं वाटत नसतं आणि त्यामुळे तो जातो. तर दुसरीकडे ते स्केच ना दुसरंही बनवलेलं असतं, ते म्हणजे कामिनीच्या एका व्यक्तीने, आणि कामिनीच्या एका व्यक्तीने ते स्केच बनवल्यानंतर चेंजही केलेलं असतं. पण आता ती जेव्हा त्या स्केचकडे निरखून पाहत असते तेवढ्यातच ना तिथे आता अनिका येते आणि अनिका गोंधळ घालते. अनिका म्हणते दे तुझ्याकडे हा रफ पेपर आहे ना, तसंही आमच्या स्टॉलवरच्या प्लेट्स संपल्या आहेत, आणि असं बोलून ती घेऊन जाते. आणि जेव्हा आता ती घेऊन जाते ना तेव्हा मात्र तिच्या समोरच ना कम कामिनीच्या समोर एक मुलगी येते, जेणेकरून ती तिला सेल्सवाली आहे असं सांगून अडवत असते. आणि जेव्हा ती अडवते ना तेव्हा मात्र आता तिला काही बोलता येत नाही. दुसरीकडे आता सि-, सिद्धिराज जो आहे तो भयंकर भडकलेला असतो आणि तो मात्र खूप जास्त आवाज श्रीकांतवर चढवत असतो. आणि जेव्हा तो श्रीकांतवर आवाज चढवतो ना तेवढ्यातच तिथे आता भावना आणि आनंदी येतात. भावना आनंदी आल्यानंतर त्या बघतात तर काय, आता खूप जास्त वाईट वागणूक दिलेली आहे. पण खरंच ना तुम्ही चुकीचं केले, तुम्ही आधी ऐकलत का, हिला काय म्हणायचं आहे ते तर ऐकून घ्या. मग आता ती म्हणत असते की खरंच काका सॉरी. आणि ती आता खरं तर ना श्रीकांतला बाबा न म्हणता डायरेक्टच काका म्हणते आणि सिद्धूला बाबा म्हणत असते. तिला कुठे माहिती आहे की तिच्या समोर जे उभे आहेत ते काका नसून तिचे बाबा आहेत ते, आणि म्हणूनच तिला या सगळ्या गोष्टी माहिती नसतात, म्हणूनच ती त्यांना काका बोलते. मग आता कमळीला समजतं की श्रीकांत यांना आता किती वाईट वाटलं असेल आणि म्हणूनच ती म्हणते की मला कळतंय तुम्हाला या सगळ्याचा त्रास होतोय, पण नका, स्वतःला सावरा. इकडे आता सगळीकडे फेराफेर सुरू असते आणि त्याच वेळेला अजूनही काय रे तो स्केच आर्टिस्ट आला नाही का, मी केव्हाची त्याची वाट बघते. अगं आई तो यायला पाहिजे होता गं एव्हाना, थांब जरा मला बघू दे, खरंच तो आला नाही आहे का, त्याला कॉन्टॅक्ट करून मी बघतो. आणि खिशातनं मोबाईल जेव्हा तो बाहेर काढतो तेव्हा तो तर म्हणतो अगं आला आहे, त्याचे मिस कॉल्स आहेत. दुसरीकडे कमळी आलेली असते आणि कमळीने मोदक केलेले असतात, तेच मोदक कमळी त्यांना खायला देते आणि कमळीच्या हातचे मोदक खाऊन त्याला त्याच्या गौरीची आठवण येते आणि ते म्हणू लागतात की कसले कमाल झाले आहेत मोदक, खूपच सुंदर. आणि तेव्हा त्याला लक्षात येतं की माझी गौरीसुद्धा असेच मोदक करायची, माझी मुलगी असंच काहीसं करत असेल, असं काहीसं आता ते म्हणतात. आणि आता त्यावेळेला त्यांना त्यांच्या मुलीची, त्यांच्या बायकोचीही आठवण येत असते. तर दुसरीकडे मात्र या सगळ्या गोष्टी तर होतच असतात, पण आपला तर हा कार्यक्रम सुरू होतोय, पण आपण काय करायचंय मला तू सांगतोयस का? म्हणजे बघ ना, तो स्केच आर्टिस्ट जो आहे तो अजूनही आलेला नाही आहे. मला सगळ्या कार्यक्रमामध्ये ना सगळ्यांना दाखवायचं होतं माझ्या नातीचं स्केच, मग आता ते स्केच जर भेटलंच नाही तर मी कसं दाखवू, असं देखील आता म्हटलं जातं. तो तो स्केच आर्टिस्ट ना तो मात्र आता कसा बसा पळत असतो, कारण ना त्याला स्वतःचा जीव आता काही केल्या वाचवायचा असतो, म्हणूनच तो तिकडनं पळ काढत असतो. आणि जेव्हा तो तिथून पळत असतो ना तेव्हा त्याचा मोबाईल पडतो आणि त्याचा मोबाईल नेमका दुसऱ्या व्यक्तीला सापडतो. इकडे आता कार्यक्रम उत्तम चालू आहे आणि हा कार्यक्रम ना असाच छान रंगतदार होणार आहे असं देखील आता म्हटलं जातं. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं जानू जी आहे ती आपलं तोंड लपवत लपवत फिरत असते आणि त्याच वेळेला समोर ना आता कमळी पाहते. कमळीच्या लक्षात येतं की ही मुलगी स्वतःला आपल्या ह्या सगळ्यापासून का लपवत आहे, तर ती विश्वाला समोर पाहते आणि तिला आता समजतं की ही नक्कीच त्या व्यक्तीपर्यंत तिला पोचायचं आहे आणि यासाठी हिची धडपड सुरू आहे.
एक काम करते मी, त्या दादापर्यंत तुझा निरोप पोचवते, असंही कमळी आता सांगू लागते. मग कमळी त्या विश्वाकडे जायला निघते, कारण विश्वा आणि कमळी एकमेकांना ओळखत असतात, कारण याआधीसुद्धा गणपतीच्या प्रोग्राममध्ये त्याने तिला मदत केलेली होती. ते अनिका आणि ऋषी यांची थोडी आमने सामने होतो आणि त्याच वेळेला आता दोघंही जण समोर येतात. पण कामिनीच्या मनामध्ये वेगळाच संशय असतो. कामिनी आता बघत असते की काही झालं ना तरीसुद्धा ते स्केच आहे ना त्या बाईला म्हणजे अन्नपूर्णाला मिळायला नको आणि यासाठी ती धडपडत असते. पण तिच्या मागे ती सेल्स गर्ल इथे तिथे फिरतच असते. त्या सेल्स गर्लचा सुद्धा आता कामिनी अपमान करते. दुसरीकडे आता पाहायला मिळतं विश्वाकडे कमळी गेलेली असते आणि ए विश्वादादा, तू मला ओळखलंस का? आपण नाही का गणपतीच्या प्रोग्राममध्ये भेटलो होतो? अरे हां हां कळलं. मग आता तो जानूची आणि विश्वाची भेट घडवून देते आणि मग जानू आणि विश्वा बोलत असतात. तर विश्वा ज्याला बोलत असतो की काय झालं अगं, तो जयंत असला म्हणून काय झालं, एवढी मोठी संधी तुझ्या हाती लागली आहे, मग तू गाणार नाही आहेस का? अरे तुला कळतंय का, त्याने जर मला पाहिलं तर मला नाही त्याच्यासमोर जायचं, मला त्याच्याकडे पुन्हा जायचं नाही, असं देखील ती म्हणत असते. अगं त्या सगळ्या संकटातून मी तुला वाचवेन, बघतो मी काहीतरी अरेंज करतो, पण तुझ्यासाठी ना ही एवढी मोठी संधी आहे ना ती तू सोडू नकोस असं मला तरी वाटतं, असं विश्वा जानूला समजावतो. पण अजून एक प्रॉब्लेम आहे. जानू म्हणते काय? त्यावर विश्वा जानूला सांगतो की इकडे लक्ष्मी काकू आणि भावनाताईसुद्धा आहेत. हे ऐकल्यानंतर जानूला धक्का बसतो. जानू म्हणते की मला आईला भेटता येईल का रे? मला खरंच ना आईला भेटून ना कधी कधी सगळ्या गोष्टी सांगाव्याशा वाटतात. मग आता विश्वाही म्हणतो मग सांग ना तुझ्या आईला, तुला जर वाटत असेल ना तर तू या गोष्टी तुझ्या आईसोबत बोलूच शकते ना, बोलून घे ना, म्हणजे तुलाही बरं वाटेल, असं आता विश्वा हा जानूला बोलत असतो. जेव्हा जानू ठरवते की आता आज काही झालं तरी या प्रोग्राममध्ये मी माझ्या आईला जाऊन भेटते आणि म्हणूनच मग ती आता भेटायचं ठरवत असते, कारण तिला आता खूप जास्त असह्य झालेलं असतं. माझ्या आईला देखील मी गेल्यापासनं किती त्रास झाला असेल, पण आता मला काही झालं तरी आईला भेटायचं आहे असं ती ठरवते. आणि मग विश्वा आणि जानू हे दोघंही जण लक्ष्मीला भेटायला म्हणून जायचं ठरवतात. लक्ष्मी आता इथे स्टॉलवर असते आणि तिच्यासोबत वीणा देखील असते. आता त्यांचा प्रोग्राम हा सुरू असतो. त्यांचा आता ह्या प्रोग्राममध्ये ना खूप जास्त त्यांच्या पिठाला मागणी असते आणि त्यांचं पीठ जे आहे ते खूप जास्त विकलंही जात असतं. आणि तेवढ्यातच ना भावनाही त्यांच्याकडे येते आणि भावना म्हणते की कसं काय सगळं ओके ना? भावनाला ती म्हणते की अगं एकदम मस्त. तेवढ्यातच ना जानू नावाची मुलगी त्यांच्या काउंटरवर येते आणि ती तिच्या पिठांचं कौतुक करत असते आणि त्याच वेळेला तुमच्या पिठामध्ये ना खरंच जादू आहे असं देखील ती बोलत असते. दुसरीकडनं जानू हे सगळं बघत असते. मग आता तुझं नाव काय गं? माझं नाव जानू. अरे जानू म्हटल्यानंतर खूप जास्त आनंद ना इकडे मात्र आता झालेला असतो लक्ष्मीला. लक्ष्मीला कळतं.
की ही जानू जी आहे ती याच रूपात आली, माझी जानूसुद्धा होती. मग आता भावनाही म्हणते माझीही लहान बहीण जानू होती. भावनाच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर लक्ष्मी तिला नाव ऐकल्यानंतर तिचं जानू आहे त्यामुळे ती तिला पीठही फ्रीमध्ये देते. आता दुसरीकडे जयंत जो आहे तो मात्र आता तिकडनं जात असतो. तर ती जी मुलगी असते ना जानू नावाची, तिचीसुद्धा हेअरस्टाईल ना नेमकी नेमकी जानूसारखीच असते. आणि मग तिला बघून ना जयंतला पुन्हा एकदा भास होतो की त्याची जानू इथेच आहे की काय, आणि तो इकडे तिकडे बघत असतो. दुसरीकडे आता जानू आणि त्याचसोबत विश्वा हे दोघंही जण बोलत असतात. विश्वा जानूला समजावत असतो, जयंतच्या समोर जायला मला भीती वाटते, मी आता काय करू. पण नेमकं ना त्यांचं हे बोलणं ही कामिनी चोरून ऐकते. मग कामिनी विचार करते की हिला तसंही हिच्या नवऱ्यापासून वाचायचं आहे, हिला आता ब्लॅकमेल करते, म्हणजे हिलाच ना या अन्नपूर्णाच्या समोर घेऊन जाते, अन्नपूर्णाची नात म्हणून, मग माझं कामच झालं असा विचार कामिनी करते. आणि मग काय, कामिनी खूप जास्त खुश असते. आणि मग कामिनी आता टेन्शन न घेता ठरवते की आपण अन्नपूर्णाकडे हिलाच घेऊन जायचं. अन्नपूर्णा डिस्टर्ब असते, अन्नपूर्णा विचार करते की काय करायचं. मग आता निंगी तिथे येते आणि निंगीना अन्नपूर्णाकडे ते स्केच वगैरे देऊन जाते आणि ती म्हणते की एक आला होता, त्याने हे स्केच दिलं आहे. अरे हे बघ, हे स्केच होतं आणि आपण सगळीकडे शोधले, अरे त्याचे मिस कॉलही किती पडलेत, म्हणजे तो केव्हाचा आला होता आणि तू तर काय, अरे फोन सायलेंटला होता का तुझा? तर राजन म्हणतो की हो बघ ना आई, माझा फोन सायलेंटला होता आणि त्यामुळे हे सगळं झालेलं आहे असं देखील राजन म्हणतो. इकडे अनिकाचा बिझनेस काही जास्त होत नसतो म्हणून अनिका आता टेन्शनमध्ये आलेली असते आणि अनिका जोरजोरात बोंबलत असते की तिखट मोदक, तिखट मोदक, तिखट मोदक. अगं आपण मोदक कुठे मोमोज विकतोय ना, अगं ते मोदकासारखेच आहेत ना, म्हणून मग मी आता तिखट मोदक करून विकते आहे. कारण आता निंगीचा आणि कमईचा धंदा जो आहे तो जोरात चालू असतो ना, त्यामुळे आता हे सगळं काही ह्यांचं सुरू असतं. पण निंगी मात्र तिथे जाऊन राडा घालते तर कमई तिला थांबवत असते आणि कमई म्हणत असते की काय करतेस तू, जाऊ दे ना, त्यांना काही करायचं आहे ना ते करू दे. मग आता निंगी कशीबशी तिकडनं कमई आणि निंगी निघून जातात. पण इथे मात्र जोरदार अनिकाच्या मैत्रिणींची आणि निंगीची मारामारी होते. मग आता इकडे अनिकाला राग येत असतो, अनिका बिझनेस करत असते आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र ते स्केच तर हाती लागलेलं असतं आणि स्केच हाती लागल्यामुळे आता ती म्हणत असते की चला आता मला तुम्हा सगळ्यांसमोर माझ्या नातीबद्दल सांगायचं आहे. पण तेवढ्यातच ना कामिनी ही घेऊन आलेली असते डोक्यावर पदर वगैरे घेऊन या जानूला. जानूला ती समोर घेऊन येते आणि ती म्हणते की अगं ते स्केच कशाला बघतेस, तुझ्या नातीला तर मीच आणलेला आहे. आणि पदर जेव्हा तिला काढला जातो तेव्हा जानू तिथे असते आणि हे सगळं बघून ना खूप मोठा धक्का तर विश्वाला बसतो आणि विश्वा म्हणतो की हे सगळं काय आहे? नेमकं तेवेला जयंत तिथे नसतो. पण दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं जेव्हा आता पदर काढला जातो ना तेव्हा मात्र आता विश्वा म्हणतो की ओ काकू तुमचा गैरसमज होतोय, पण त्यावेळेला ना अगं तुझं नाव काय आणि तो स्केच उघडून बघ ना, ते सेमच असेल बघ, तुला एवढं वाटतंय तर. मग आता जेव्हा अन्नपूर्णा ते स्केच उघडून बघते तेव्हा तिच्या लक्षात येतं की हे स्केच आणि ही मुलगी सेमच आहे, म्हणजे हीच माझी नात आहे का? मला सांग बाळा, तुझ्या आईचं नाव काय? मग ती गौरी सांगते आणि मग तुझ्या बाबांचं, बाबांबद्दल मला जास्त काही माहीत नाही असं देखील आता सांगितलं जातं. या सगळ्या गोष्टी जेव्हा आता बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता कामिनी जी आहे ती पूर्ण प्लॅनिंग करून आलेली असते आणि तिने जानूलासुद्धा पट्टी पडवलेली असते. जानूला तिने ब्लॅकमेल केलेलं असतं आणि ते स्केचसुद्धा बदली केलेलं असतं. म्हणजे जे कमळीचं स्केच असतं त्या जागी जानूचं स्केच ठेवलेलं असतं आणि कामिनीने डाव साधलेला असतो. कामिनीने आता ब्लॅकमेल केलेलं असतं आणि ती आता बोलत असते की काही झालं ना तरी तोंड उघडायचं नाही असं देखील तिने आता म्हटलेलं असतं आणि त्यामुळेच ना आता जानू शांत असते. खरं तर जानूला इथे आणायच्या आधी कामिनीने सांगितलेलं असतं की तुझं एक सिक्रेट मला माहिती आहे तुझ्या नवऱ्याचं, म्हणजेच तुझ्या नवऱ्याला या सगळ्या गोष्टी माहीत नाही आहेत, मग मी तुझ्या नवऱ्याला जाऊन सांगेन. नाही नाही प्लीज असं करू नका. म्हणूनच आता जानू कामिनीची मदत करायला तयार होते आणि मग ती म्हणत असते की तुम्ही सांगाल ते मी करेन. मग आता कामिनीच तिला तिकडे त्या अन्नपूर्णाची नात म्हणून घेऊन जाते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.